नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं मौजे बरड या ठिकाणी एक हातात एक बैल असं मैदान खूप दिवसानंतर मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लायलॉट जाहीर होत आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपला लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर महाराज हे नक्की नंदी कोणत्या मैदानात पाळणार पाळणार कोरेगाव की बरड याची अपडेट देणार आहे. त्याचबरोबर या बरड मैदानातील काही टॉपच्या नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पृथ्वीदादा खुटवड, दैवत गोवेकर लोणंद यांचा बाईची आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमधून आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये शंभू आणि हंटरची गाडी पाळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये हिंदकेसरी सचिन, पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी सचिन आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये सर्किट आणि बादलची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये सर्जाची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला मित्रांनो. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये चंदर आणि सम्राटची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये शंकरची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक नऊमध्ये आपल्याला लक्षाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये बॉक्सर आणि रॉकेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला मित्रांनो. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठमध्ये पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकमध्ये वादळ आणि चिमणीची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये लाडू आणि सर्जाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये पिस्टन आणि पक्षीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहामध्ये हरणे आणि चंदरची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला बरडच्या मैदानामध्ये. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक आठमध्ये सैतान आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये खंडस काळांचा बाळ्याभाई पळताना पाहायला मिळणार आहे. गडचा साज पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळेल.
गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये नंद्या आपल्याला पाळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक एकवीस गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला जलवा पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये महाकाल आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये मथुर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक ते चोवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये लाडके आणि विठ्ठलची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. त्याचबरोबर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये बाबे आणि भुंग्याची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला या आदतच्या मैदानामध्ये. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये राजाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये बाईजेच्या नावाने चिठ्ठी निघालेली मित्रांनो, पृथ्वीदादा यांच्या. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये झलक आणि अर्जुनची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये गुरु आणि सोन्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये राजा आणि गरुडाची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये राणा आणि तांडवची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. आणि गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला सोन्या अठ्ठावीस बेचाळीस या नंदीची चिठ्ठी प निघालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. मित्रांनो, बकासूरची चिठ्ठी निघाली का बरड मैदानामध्ये? तर मित्रांनो हो, बकासूरच्या नावानं दोन चिठ्ठी निघालेल्या आहेत. एक म्हणजे अ मध्ये नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुसगाव एक पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊ मध्ये अ मध्ये, आणि गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाच मध्ये नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुसगाव या नावानं दुसरी चिठ्ठी आहे. म्हणजेच की गट क्रमांक चार आणि गट क्रमांक एकवीसमध्ये आता ह्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे बकासूरच्या नावानं. तर मित्रांनो, अ मध्ये आपल्याला महाराज पाळताना पाहायला मिळेल आणि मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये आपल्याला बकासूर पाळताना पाहायला मिळेल. तर बघूया उद्या बकासूर बरड मैदानात पळतोय का. नक्कीच आपण कोरेगाव मैदानात बकासूरची चिठ्ठी निघते का याची देखील अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.